सर, तुम्ही आता या दोघांच्या बॉन्डिंगबद्दल बोललेत, परंतु त्या दोघांचं बॅकग्राऊंड बघितलं तर अतिशय वेगळं आहे. म्हणजे अमित शाह सधन कुटुंबातून येतात आणि नरेंद्र मोदी एका गरीब कुटुंबातून येतात. प्लस आपण जर बघितलं तर मोदीजी हे योग, ध्यानधारणा, धार्मिक स्वभावाचे असल्यासारखं दिसतं, जाणवतं आहेत ते स्वतः. परंतु अमित शाह मात्र हे सगळ्यामध्ये जास्त यापासून थोडे विलग वाटतात, जरा वेगळे वाटतात. अमित शाह या भानगडींमध्ये फार पडताना दिसत नाही. मग ह्या दोन डिफरन्स एवढे दोघं वेगवेगळे आहेत, मग तरी यांच्यामध्ये कशा पद्धतीनं हे बॉन्डिंग जमलं आहे?
तुमचं निरीक्षण योग्य आहे की अमित शाह आणि यांच्या प्रत्येक त्यांची परिस्थिती कम्प्लिटली विरोधाभास आहे. हा अमित शाह हे तसं पाहिलं तर संसारी माणूस आहे, लग्न करून संसारात रमले, दोन मुलं झाली वगैरे जे त्यांचं हे आहे ते अमित शहांचं वातावरण.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट त्याच्या उलट मोदी हे विरक्त, म्हणजे संसारापासून लांब राहणारे.
हम्म.
रामदास स्वामींसारखं त्यांनी सावधान म्हटलं आणि पळून गेले, असं एक त्यांची त्यांच्याबद्दलची ती आख्यायिका.
हम्म.
हा विरक्त माणूस, पैशापासून लांब, निर्लोभी. आणि दुसरी गोष्ट अमित शाह धंदेवाईक म्हणजे व्यावसायिक, की ज्यांचे अमित शहांच्या वडिलांचा दुकान होतं, म्हणजे पी व्ही सी पाईपलाईन विकण्याचं आणि पाईपलाईन प्लंबिंगचं सामान विकण्याचं त्यांची मोठा व्यव व्यापार अहमदाबादमध्ये होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अमित शाह हे बी एस सी केमिस्ट्री झालेले. त्यांनी आपल्या वडिलांचा व्यवसाय नु नुसता वाढवलाच नाही तर त्याच्या जोडीला पी व्ही सी पाईपलाईन तयार करण्याची फॅक्टरी पण पहिली फॅक्टरी गुजरातमधली अमित शहांची.
हम्म.
म्हणजे जसे आपल्याकडे जैन इरिगेशन आहे, त्याच्यानंतर फिनोलेक्स आहे, तसे अमित शाह हे त्या काळातले गुजरातमधले पी व्ही सी पाईपलाईनचे कारखानदार.
हम्म.
तर हे दोन धंदे त्यांनी व्यवस्थित व्यवस्थितपणे त्यांचा व्यापार वृद्धिंगत केला, त्या का कारभार वाढवला असे.
हम्म.
आणि मोदी मात्र कुठल्याही व्यवहारात किंवा पैशाच्या व्यवहारात किंवा कुठल्याही आर्थिक याच्यामध्ये असे पाठबळ नसलेले गृहस्थ.
हम्म.
आणि संघात मुळात असे खूप असे निस्संग असणारे, निर्लेप असणारे, नि निर्लोभी असणारे असे अचा अनेक प्रचारक असतात की हे मुळात असे प्रचारक घरापासून दूर असतात.
हम्म. हम्म.
घरांच घराशी कित्येक वर्ष, अगदी कित्येक तप, कित्येक दशकं यांचा संपर्क नसतो.
हम्म.
मग होतं काय की मग घरातल्या लोकांशी कसं वागलं जातं, कारण सगळं संघकार्य करायचं, संघ कार्यालयाने किंवा संघाने दिलेल्या ठिकाणी वास्तव्य करायचं, तेही अनोळखी लोकांसमोर.
हम्म. हम्म.
ज्यांचे आपलं काही नातं नाही, गोतं नाही, काही नाही, तो आपल्या समाजातला नाही, कुठलाही नाही, पण त्याच्या त्याच्या घरात शिरायचं, त्याच्या घरात आपलं त्या घरातली पडेल ती कामं करायची आणि त्यांच्या घरात आश्रितासारखं एक प्रकारे राहायचं. का करायचं, का आश्रित व्हायचं, तर संघकार्य म्हणून. संघकार्यासाठी हे सगळे आपल्या घरादाराचे नाते बिते सगळे संपतात. काही वर्षानंतर असं होतं की या घरातल्या लोकांशी कसं वागायचं हे सुद्धा कळत नाही. मग शेजारी सख्खा भाऊ बसला आहे, शेजारी सख्खी बहीण बसली आहे, आपले आईवडील आहेत, इवन आईवडिलांची आपले कसे संबंध हवेत किंवा काय, हा सगळं संसारी माणसाचे जे रोजचे रोज रोजचं हे असतं, दैनंदिनी असते, ही सगळी हे विसरून गेलेले असतात.
बरोबर बरोबर.
केवळ मनामध्ये एकच, ते म्हणजे संघाने दिलेलं काम आणि संघकार्य, देशाला सक्षम राष्ट्र कसं बनवायचं हेच मनात ध्येय. असं मोदी हे मोदी हे व्यक्तिमत्व अशा प्रकारचं. मोदींच्या बाबतीतला जो निसंग किंवा आपण पैशापासून दूर, हे प्रसंग एक दोन घटना जरी सांगितल्या तरी त्या तुम्हाला पटतील. एक म्हणजे दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले. त्यावेळेस दिल्लीकडे कूच करण्याच्या आधी त्यांनी त्यांच्या खात्यामधले, बँक खात्यामधले जेवढी रक्कम शिल्लक होती, काही लाखांमधली ती रक्कम होती, त्या पगारा मुख्यमंत्री पगार बारा वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या पगारामधनं साठवलेली वा बचत केलेली ती रक्कम होती. ती सगळी रक्कम त्यांनी सी एम ओ ऑफिस म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जे निज सचिव वगैरे जे असतात त्यांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांच्या मुलींना, ज्यांना मुलगी नाही त्या कर्मचाऱ्यांच्या बायकोच्या हातात ती रक्कम वाटून टाकली.
ऑफिस. बरं.
म्हणजे फिक्स डिपॉझिट म्हणून त्यांच्या नावे केली वगैरे वगैरे. आणि एक रुपया न खिशात राहता, बँकेमध्ये न राहता मोदी दिल्लीला त्यांनी कूच केली. आता हे मोदींची पैशाकडे बघण्याची किंवा एकंदर इस्टेटीकडे, प्रॉपर्टीकडे बघण्याची ही वृत्ती. त्याच्या उलट अमित शाह हे व्यवसायामध्ये वृद्धी करत राहणार. म्हणजे कुठलाही व्यवसाय दरवर्षी प्रॉपर्टी ही दहा वीस टक्क्याने वाढली पाहिजे, व्यवसाय हे दहा वीस टक्क्याने वाढला पाहिजे, आपली कमाई वाढली पाहिजे, मागच्या वेळेस एवढं उत्पन्न होतं तर यावेळेस एवढं उत्पन्न झालं पाहिजे. हा कुठलाही व्यावसायिक हे टार्गेट करत असतो, हे एक लक्ष ठेवत असतो. अमित शाह त्या वळणाचे. जेव्हा अमित शहांनी अभाविपमध्ये असताना मोदींना सांगितलं की मला आता पूर्ण वेळ कार्य पूर्ण वेळ अभाविपाचं कार्य थांबवायचं आहे आणि पूर्ण वेळ भाजपामध्ये कार्य करायचं आहे, म्हणजे राजकारणात थोडक्यात मला शिरायचं आहे. तर मोदींनी सांगितलं ठीक आहे, एक काम करायचं, व्यावसायिक म्हणून राजकारणात यायचं नाही.
बरं.
राजकारणात यायचं असेल तर एक गोष्ट, आपलं घर आर्थिकदृष्ट्या सक्षम ठेवायचं, ते राजकारणातला कुठलाही पैसा त्याच्यामध्ये घरामध्ये गेला नाही पाहिजे.
बरं. बरं.
आपल्याला एक रुपयाही राजकारणामधनं कमवायचा नाही, भ्रष्टाचार करायचाच नाही आहे किंवा राष्ट्रा राजकारणाचा कुठलाही लाभ आपल्याला घ्यायचा नाही आहे.
म्हणजे थोडक्यात भ्रष्टाचार करायचा नाही. बरं.
आणि अशा वेळेस मग मी काय करायचं, तर मी तर माझे व्यवसाय बंद करू का? तर मोदींनी सांगितलं बंद करू नको, तू हे विकून टाक.
बरं.
विकून हे दोन्ही व्यवसाय विकून आलेल्या पैशामध्ये ते पैसे राखून ठेव आणि त्या पैसे गुंतवून तुला जे काही गुंतवणूक करायची आहे त्या गुंतवणुकीचं एक व्यवस्थित ठेव ठेव तुला शेअर्समध्ये गुंतव आणि त्यातनं जे येणारे पैसे आहेत त्याच्यातनं तुझं आणि तुझ्या कुटुंबाचं भागलं पाहिजे, की जेणेकरून राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टीचा लाभ घेण्याची, कुठल्याही ठिकाणी हात घालण्याची आणि पैसे कमवण्याची दुर्बुद्धी तुझ्या मनात येणार नाही.
हं. हं. बरं. कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल. हं. हं.
आणि हे संघाचे संस्कार आहेत.
बरं.
संघ असं म्हणत नाही जी ठीक आहे मी आता ब्रह्मचारी राहून संघासाठी प्रचारक म्हणून काम करत आहे, मी माझं ते प्रचारक काम बंद ठेवू थांबवू शकतो, पुन्हा संसारी होऊ शकतो.
हं. हं.
संघ असा कुठली कोणाला आडकाठी करत नाही. बरं, एखादा संसारी असेल तर संसारी राहूनसुद्धा संघाचं काम होऊ शकतं.
हं. हं. बरोबर.
आणि संघामध्ये असे नवरा बायकोसुद्धा संघाचं प्रचारक म्हणून एकत्र काम करतात, त्यालाही संघाने मान्यता दिलेली आहे. संघ असं कुठलंही बंधन घालत नाही, तुम्हाला मुक्तपणे संघकार्य करण्यासाठी आवाहन करतो आणि संघकार्य करण्यासाठी तुम्हाला एक सक्षम वातावरण तयार करून देतो. तर तुला राजकारणात यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुला पाळणं, तर तू माझा खरा शिष्य आणि मी तुझा खरा गुरु.
हं.
आणि ते आजपर्यंत अमित शहाने पाळलेलं आहे.
मग अमित शहाने विकला त्यांचा व्यवसाय जो होता.
त्यांचा तो व्यवसाय विकला, त्याच्यात जे काही चांगले पैसे आले ते आज त्यांची जी सधनता आहे, त्यांच्या कुटुंबाची सधनता आहे, त्यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा, हे त्यावरती सुखी आहेत.
हं. हं. हं.
आणि मुळातच गडगंज श्रीमंत, गर्भश्रीमंत, त्यांना तशी वेगळं काही करण्याची गरज नव्हती.
हं. बरं.
तर ह्याच इन्व्हेस्टमेंटमध्ये आज त्यांचं चालू आहे.